न्यायालयानं निर्णय दिल्यानंतर सुद्धा कबुतरांना दाणे टाकले जात आहेत. गाडीच्या टपावर, घराच्या छतावर, जिथे जिथे मिळेल तिथे दाणे टाकले जात आहेत. तेव्हा कोर्टाच्या निर्णयाचा अपमान होतोय.
हा जो प्रकार आहे हा जो प्रकार आहे ते जर सांगत असतील एक लाखाचे मोर्चे काढतो आणि हे करू, तर तो पोलीस प्रशासनाला, इथल्या प्रशासनाला, शासकीय व्यवस्थेला दिलेलं आव्हान आहे. ते शासकीय व्यवस्थेने कसं निस्तरायचं? जर ते इथे बाहेरून येऊन सांगू शकत असेल कोणी एक लाखाचे मोर्चे काढतो, अरे आम्ही मराठी आहोत ना बनक, आम्ही मराठी आहोत, आम्ही दाखवून देतो मग आम्ही कितीचे मोर्चे काढू शकतो. आज आमच्या मराठी मातीचं हे दुर्दैव आहे की आम्हाला आमच्या महाराष्ट्रात, आमच्या स्वतंत्र भाषिक राज्यात मराठीच्या अधिकारांसाठी भांडावं लागतंय. हे आमचं दुर्दैव आहे.
आंदोलक म्हणतायत, आंदोलक थेट सरकारला, प्रशासनाला प्रश्न करतायत. कोर्टाचे निर्णय सुद्धा जर सरकार आणि प्रशासन त्याची अंमलबजावणी करू शकत नसेल तर सरकारनं काय करावं, सरकारनं कोणती कारवाई केली आहे असा प्रश्न हे आंदोलक विचारतायत. आणि आम्ही सरकारला प्रश्न विचारतोय म्हणून आमच्यावर आमची धरपकड केली जाते का असा सुद्धा एक प्रश्न विचारला जातोय. मोठा प्रश्न आहे. दादरच्या कबूतरखान्याजवळची ही दृश्य आहेत. मराठी एकीकरण समितीची सगळं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलकांची धरपकड पोलिसांनी केली आहे. कोणत्याही प्रकारचं कारण न देता केवळ नोटीस दिली आणि त्यानंतर सुद्धा समिती आंदोलनावर ठाम राहिली आणि या एकाच कारणास्तव या आंदोलकांची धरपकड केली जाते. सरकारला प्रश्न करतायत, सरकार या दाणे टाकणाऱ्यांवर सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य न करणाऱ्यांवर कारवाई करत नाही, मग आंदोलकांवर कारवाई का करते असा मोठा सवाल आणि उचित सवाल हे आंदोलक करताना दिसत आहेत. आणि या कार्यकर्त्यांची धरपकड केली जाते. पोलीस व्हॅनमध्ये या आंदोलकांना, कार्यकर्त्यांना घेऊन जात आहेत, चौकशीसाठी नेत आहेत. आंदोलन थोपवायचा, बंद करायचा प्रयत्न केला जातोय. आंदोलनाचा आवाज काढून घ्यायचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. मराठी एकीकरण समितीचा आवाज दाबायचा प्रयत्न केला जातोय का असा प्रश्न उपस्थित होतोय. मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष यांनी हा प्रश्न सरकारला केलेला आहे, माध्यमांसमोर विचारलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.